दिसाय दिसती रुबाबदार जशी काय चाफेकळी. दिसाय दिसती रुबाबदार जशी काय चाफेकळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते शंभराची निळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते शंभराची निळी. भिकारी असो की राजा घेतो त्याच पैशाची मजा. भिकारी असो की राजा घेतो त्याच पैशाची मजा. लाखो करोडात शोभून दिसते निळ्या रंगाची ध्वजा. लाखो करोडात शोभून दिसते निळ्या रंगाची ध्वजा. पैशाच्या हारासमोर दिसते सोन्याची साखळी. पैशाच्या हारासमोर दिसते सोन्याची साखळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते व शंभराची निळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते शंभराची निळी. जयंतीला त्याच्या नटून बसलंय निळ निळ अंबर. जयंतीला त्याच्या नटून बसलंय निळ निळ अंबर. निळ्या रंगाचा वाली ठरलाय माझा भीमराव आंबेडकर. निळ्या रंगाचा वाली ठरलाय माझा भीमराव आंबेडकर. पाहून तिला गुलाबी फुला झाली वेडी खुळी. पाहून तिला तुला सुदान झाली वेडी खुळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते व शंभराची निळी. सारे नोटात नोटबाई उठून दिसते व शंभराची निळी. दिसाय दिसती रुबाबदार जशी काय चाफेकळी. दिसाय दिसती रुबाबदार जशी काय चाफेकळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते शंभराची निळी. साऱ्या नोटात नोटबाई उठून दिसते शंभराची निळी. 10 वर्षाच्या चलनाची वेळ गेली ह्या निघून. 10 वर्षाच्या चलनाची वेळ गेली ह्या निघून. नोटा बदलल्या सरकाराने संविधानामध्ये बघून. नोटा बदलल्या सरकाराने संविधानामध्ये बघून. भीमाच गाणं खेळतय राहुल त्या साजनच्या गळी. भीमाच गाणं खेळतय राहुल त्या साजनच्या गळी. साऱ्या नोटात.